पाणी डोसा खरे पाण्यातून वास कशा येत होता पाणी स्वच्छ कराची पावडर टाकेल त्यात पाणी कशामध्ये तो गिल्ला सापडत नव्हता मग मग घेत गेलं अरे आंघोळीच मग गाय ते पाणी कशातून घेतलं तो फळशीवर मोठी बाटली ठेवेल होती ना त्यातून घेतलं पाणी अरे बिंडो फरशी पुसाचं पाणी होत ते त्यात हरपीक टाकेल होत ना म्हणूनच म्हणलं पाण्यातून वास कस काय या जाई जाऊ द्या पाहुणे हो तुमचे आतडे कातडे हरपीकच्या पाण्याने साफ धुवून जाईन थांबा मी चहा घेऊन येते तुम्हाला मी इतकी दुनिया पाहिली पण तुमच्या पोरा इतका दलिंदर पोर का आता लोक पाहिलं आता पाहून घ्या मग हे घ्या चहा फुकटचा कपा मस्त आहे नवे क्रिंग शेजाराचे आणले वाटते मागून हा वाटलं पाहिजे आम्ही लय रे म्हणून राहुल्या